सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून अपघाताची एक मोठी घटना समोर आलेली आहे. नाशिक शहरातील वणी नांदुरी रस्त्यावर भाविकांच्या वाहनाला अपघात झालेला आहे. भाविकांनी भरलेला टेम्पो वळणावर आलेला असताना टेम्पो चालकाला अंदाज न आल्यानं टेम्पो रस्त्याच्या कडेला उलटला आणि टेम्पोतील प्रवासी या अपघातात जखमी झालेले असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. अगदी काही वेळापूर्वी हा अपघात झाला असल्यानं केवळ प्राथमिक माहिती आतापर्यंत हाती आली आहे. दरेगाव मोहदरी फाट्यावर हा अपघात झाला आहे. नवसपूर्तीसाठी वणीगडावर भाविक जात असताना भाविकांच्या टेम्पोला हा अपघात झाला आहे. अपघातामध्ये लहान मुलांचा अधिक समावेश आहे. तसेच महिला पुरुष देखील जखमी झालेले असून 20 पेक्षा अधिक भाविक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. जखमींना तातडीनं नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात तसेच वणी येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अपघात नेमका कसा घडला, टेम्पोतून किती जण प्रवास करत होते, किती जण जखमी झालेले आहे, याविषयी टेम्पोमधील प्रवाशानं अधिकची माहिती दिलेली आहे.
घटना घडली?
आम्ही वणीच्या गडाला चाललो होतो.
कुठून चालले होते?
आम्ही पाथर्डी फाट्यावर.
तुम्हाला कळलं का नेमकं काय झालं, घटना घडली त्यावेळेस कसं झालं, काय झालं?
हा काय हा कसं झालं ते एकदम टर्न आला, टर्नवर गाडीचे ब्रेक मारले, झोल मारल्यामुळं गाडीने लगेच पलटी खाल्ली. पलटी खाल्ल्यामुळं मग आम्ही बाजूला पडलो. काही गाडी खाली दाबलेले होते, काही पुढचे काच फोडून बाहेर काढले. खूप लागलेलं होतं. मग इथं आणलं दवाखान्यामध्ये तिथं दिंडोरीच्या, तिथून मग इकडं आणलं.
किती लोक होते गाडीमध्ये आणि
साडे नवस होता, नवसासाठी चाललो होतो, दर्शनाला चाललो होतो देवाच्या, नवस होता.
आता तुमच्यातले किती जखमी आहे तिथे काय तुम्हाला
आता जखमी 27 जण जखमी आहे.
पूर्ण 27?
हा पूर्ण 27 जणांना लागलेले आहे भरपूर.
कोणती गाडी तुमची?
आमच्याकडे पिकअप होतो.
नाशिक शहरातील पाथर्डी फाटा परिसरातून वणीगडावर नवसपूर्तीसाठी जात असताना भाविकांच्या टेम्पोला हा अपघात काही वेळापूर्वी झाला आहे. 20 पेक्षा अधिक भाविक जखमी झालेले असून सर्व जखमींवर तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.